हापूस आंबा नक्की कोणाचा, कोकण की गुजरातचा? आता तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न झाला का? हापूस कोकणचाच 100%. पण असा प्रश्न विचारण्यामागे आणि हापूस नक्की कुठला या चर्चा सुरू होण्यालाही एक कारण आहे. ते कारण म्हणजे गुजरातकडून हापूस आंब्यावर करण्यात आलेला दावा. तर झालंय असं की गुजरातमधल्या दोन विद्यापीठांनी वलसाड हापूसला GI tag मिळावा यासाठी अर्ज केला आणि सुरू झाला वाद. हापूस कोकणचा की गुजरातचा हा वाद. अशा पद्धतीचा अर्ज म्हणजे हे गुजरातचं कोकणच्या हापूसवर आक्रमण असल्याचं म्हणत अनेक शेतकरी संघटनांनीही या गोष्टीला विरोध केला. विरोधकांनीही यावर जोरदार टीका करत सरकारला धारेवर धरलं. त्यामुळे हा वाद आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. पण गुजरातच्या विद्यापीठांनी हापूसवर क्लेम कसा केला? GI tag शेतकऱ्यांच्या आणि कोकणच्या भौगोलिक ओळखीच्या दृष्टीने किती महत्त्वाचा आहे? गुजरात विरुद्ध कोकणचं हापूस नेमका वाद कशामुळे होतोय? सगळी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सुरुवात करू गुजरातमधल्या दोन विद्यापीठांच्या क्लेमपासून. वलसाड हापूसचा वाद आत्ता जरी चर्चेत आला असला तरी हे प्रकरण आत्ताच सुरू झालंय असं नाहीये. माध्यमांमधल्या बातम्यानुसार 2023 मध्ये गुजरातच्या गांधीनगर आणि नवसारी कृषी विद्यापीठांनी वलसाड जिल्ह्यात पिकणाऱ्या आंब्याला वलसाड हापूस असा GI tag मिळावा यासाठी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर यासाठी आवश्यक असणारी कागदपत्र आणि इतर फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्याचं काम सुरू झालं. मग मार्च 2025 मध्ये गुजरातच्या वलसाड लोकसभा मतदारसंघाचे भाजप खासदार धवल पटेल यांनी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांना एक पत्र लिहिलं. पत्राचा विषय होता वलसाडी हापूस आंब्याला GI tag मिळावा हा. केंद्र सरकारच्या आत्मनिर्भर भारत प्रोग्राम अंतर्गत सुरू असलेल्या वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट या उपक्रमाअंतर्गत वलसाडी हापूसला GI tag देण्यात यावा अशी विनंती त्यांनी केली होती. विशेष म्हणजे पटेल यांनी त्यांच्या पत्रात वलसाडी हापूस आंब्याची व्हरायटी मागच्या अनेक शतकांपासून तिच्या एक्सेप्शनल टेस्ट, सुगंध, आकार आणि रंगासाठी ओळखली जाते असं नमूद केलं होतं. तेव्हाही हा वाद चर्चेत आला होता. पण आता गुजरातच्या विद्यापीठांनी सादर केलेल्या GI टॅगच्या अर्जांवर पहिली सुनावणी 30 ऑक्टोबरला पार पडल्यामुळे या वादाची पुन्हा चर्चा होतीये. आता येऊ वादाचा मुद्दा नक्की काय आहे यावर. तर 2018 मध्ये सरकारकडून कोकणच्या हापूसला GI tag म्हणजे भौगोलिक मानांकन मिळालं होतं. GI tag भौगोलिक प्रदेशासाठी आणि तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो. GI tag मिळाल्यानंतर संबंधित प्रोडक्ट्सची चव, त्याची वैशिष्ट्य हे त्याच भौगोलिक प्रदेशाशी निगडीत असल्यावर शिक्कामोर्तब होतं. तसंच त्या प्रोडक्ट्सला लीगल प्रोटेक्शनही मिळतं, ज्यामुळे प्रोडक्ट्सचा चुकीचा वापर करणं किंवा त्याच नावाने बनावट प्रोडक्ट विकण्याला आळा घातला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी त्या प्रोडक्टची मार्केट व्हॅल्यू आणि ब्रँड इक्विटी वाढते. जागतिक पातळीवरही एक्सपोर्टसाठी GI tag महत्त्वाचा ठरतो. उदाहरण द्यायचं झालं तर स्ट्रॉबेरीचं घेता येईल. आता स्ट्रॉबेरीचं प्रोडक्शन देशातल्या कितीतरी भागांमध्ये होतं, पण महाबळेश्वरमध्ये प्रोड्यूस होणाऱ्या स्ट्रॉबेरीची चव, क्वालिटी इतर कोणत्याही ठिकाणी प्रोड्यूस झालेल्या स्ट्रॉबेरीला नसते. त्यामुळे महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीला GI tag आहे. हेच कोकणच्या हापूसबद्दल. 2018मध्ये कोकणच्या हापूसला GI tag मिळाला. त्यानंतर लोकल अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. कोकणचा हापूस म्हणून आंब्याची निर्यात युरोपसह ऑस्ट्रेलिया, अमेरिकेमध्ये होते. GI टॅगमुळे संबंधित प्रोडक्ट्सची देशांतर्गत आणि जागतिक पातळीवरची डिमांडही टिकून असते. त्यामुळे कोणत्याही प्रदेशासाठी तिथल्या प्रोडक्ट्सवर डिपेंडेंट असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असते. आता अशा पद्धतीने हापूसवर दावा सांगितल्याची ही काही पहिलीच घटना आहे का? तर अजिबात नाही. याआधी 2022 मध्ये शिवनेरी हापूस नावाने GI tag मिळावा यासाठी नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राने अर्ज केला होता. यासोबतच आफ्रिकेतल्या मलावी देशातून येणाऱ्या मलावी हापूस या नावालाही याआधी विरोध करण्यात आला होता. आताही गुजरातच्या विद्यापीठांनी हापूसवर दावा सांगितल्यामुळे कोकण आंबा उत्पादक आणि विक्रेते संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विवेक भिडे यांनी याला विरोध केलाय. जर अशा पद्धतीने वलसाडी हापूस, शिवनेरी हापूस अशा पद्धतीने हापूसच्या नावाने जर इतर ठिकाणांनाही GI tag मिळाला तर कोकणच्या हापूसची मागणी कमी होऊन शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, असा आक्षेप घेतला जातोय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जामसंडेमधल्या देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचे अध्यक्ष अजित गोगटे म्हणाले की आमचा वलसाडच्या आंबा उत्पादनाला GI tag मिळावा या गोष्टीला विरोध नाहीये. आमचा आक्षेप हापूस या नावाला आहे. त्यांनी वलसाड आंबा किंवा यासारखं दुसरं कोणतंही नाव घ्यावं, त्यांना हापूस हेच नाव का हवंय असा सवाल गोगटे यांनी विचारलाय. पण या सगळ्या वादावर नारायणगावमधल्या कृषी विज्ञान केंद्राने वेगळीच भूमिका घेतली आहे. वलसाड ही काही आंब्याची नवीन जात नाही. त्यांच्याप्रमाणे मागच्या अनेक वर्षांची परंपरा असलेल्या शिवनेरी आंब्यालाही GI tag मिळावा अशी मागणी आम्ही करत आहोत. जर सगळ्यांना GI tag मिळाला तर देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, कारण प्रत्येक हापूस आंब्याची एक वेगळी ओळख आहे, असं मत नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष अनिल मेहर यांनी व्यक्त केलंय. आता हापूसवरून एवढं रान उठण्याचं कारण म्हणजे राज्यातलं हापूसचं प्रोडक्शन आणि एक्सपोर्ट. एका आकडेवारीनुसार महाराष्ट्रात जवळपास 4.5 लाख हेक्टरवर हापूसची लागवड होत असते. आता यातली जवळपास म्हणजे 1.80 लाख हेक्टरवरची लागवड ही कोकणात केली जाते. भारतातून वर्षभरात जेवढा आंब्यांचा एक्सपोर्ट होतो त्यामध्ये हापूसचा वाटा 50% जास्त असतो. महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या मार्केटमध्ये जसं की पुणे, मुंबई आणि इतर मेट्रो सिटीजमध्ये कोकणातून जो आंबा येतो यात हापूसचा वाटा 95% असतो. अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि युरोपमध्येही कोकणच्या हापूसला मोठी मागणी असते. या देशांमध्ये एक्सपोर्ट होणाऱ्या आंब्यांमध्ये हापूसचा वाटा 40% आहे.
त्यामुळे एकूणच आंब्यांच्या सीझनमध्ये हापूस अत्यंत महत्त्वाचा असतो. यातून दरवर्षी कोट्यवधींची उलाढाल होत असते, अनेकांना रोजगार मिळतो. कोकणातल्या अनेक शेतकऱ्यांसाठी हापूस वरदान ठरलाय. म्हणूनच हापूस हेच नाव वलसाडच्या आंब्याला देण्यास कोकणातल्या आंबा उत्पादक शेतकरी आणि संघटनांचा विरोध आहे. यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप होण्यासही सुरुवात झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आदेशानुसार राज्य सरकार महाराष्ट्रापेक्षा गुजरातला प्राधान्य देत असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. लाखो स्थानिकांना रोजगाराच्या संधी देणारे 16 प्रकल्प गुजरातमध्ये गेले, आता ते हापूस आंबाही गुजरातला देऊ इच्छितात अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. तर भाजपच्या अतुल भातखळकरांनी देवगड हापूस किंवा रत्नागिरी हापूसची चव बाजूला होईल असं वाटत नाही, आमची मधुर चव तशीच राहणार आहे. वलसाड किंवा कर्नाटकचा आंबा आला तरी रत्नागिरी हापूसला किंवा देवगड हापूसला कोणीही बाजूला करू शकत नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे आता हा गुजरात विरुद्ध कोकणच्या हापूसचा वाद आणखी वाढणार की शांत होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? गुजरातचा आंबा कोकणच्या हापूसवर आक्रमण करतोय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.